MUMBAI तील बहुचर्चित अशा गोखले पुलाचं काम जवळपास पूर्ण झालंय. MUMBAI महापालिकेकडून गोखले पुलाचं शेवटचं काम सध्या सुरू आहे. तसंच या पुलाचं काम पूर्ण झाल्यानंतर वाहतूक कोंडीतून मुंबईकरांची अखेरीस सुटका होणार आहे.
MUMBAI त बहुचर्चित असा Andheri पूर्व आणि पश्चिमला जोडणारा गोखले पुलाचं काम जवळपास पूर्ण झालं आहे. शेवटच्या टप्प्यात हात फिरवण्याचं काम आहे जे या ठिकाणी गोखले पुलाचं सुरू आहे. आपण सध्या आहे Andheri गोखले पुलावर. गोखले पुलाचं दृश्य पाहिलं तर जो मेन पिलर टाकण्याचं होतं, जे मेन पूल बांधण्याचं होतं Andheri रेल्वे लाईनच्या पटरीवर, मात्र ते काम पूर्ण झालेलं आहे. आपण दृश्यामध्ये पाहिलं तर या ठिकाणी जे सी बी आहे पालिकेचे, ती देखील आता गोखले पुलावर आली आहे. आणि आता या ठिकाणी जे काम आहेत महत्त्वाचं, जे सी सी होतं, कॉन्क्रीट टाकण्याचं काम होतं, ते काम पूर्ण झालेलं आहे. शेवटच्या टप्प्यात जे छोटे मोठे काम आहेत या ठिकाणी पुलाला लागणारा साहित्य किंवा इतर जे छोटे मोठे काम आहे ते शेवटच्या टप्प्यात हात फिरवण्याचं काम जे इंजिनियर आहेत, कारीगर आहेत त्यांच्याकडं कडून सुरू आहेत. खरं तर गोखले पूल हा Andheri पूर्व आणि पश्चिमला जोडणारा महत्त्वाचा पूल आहे. या गोखले पूल बंद झाल्यामुळे Andheri पूर्व आणि पश्चिम भागात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होतात. मात्र या पुलासाठी बांधण्यासाठी हे मोठ्या प्रमाणात आहेत पालिका ब्रिज डिपार्टमेंटनं युद्ध पातळीवर काम सुरू केलं होतं. मात्र यामध्ये रेल्वे लाईन आहे जे महत्त्वाचे त्या ठिकाणी अडथळा ठरत होतं. मात्र आजूबाजूला जे गोखले पुलाचे शेजारी आहेत काही झोपडे होते ते देखील त्या ठिकाणी जे सी बी जे क्रेन मशीन आहे ते फिरण्यासाठी जागा नव्हती. मात्र ते सर्व अडथळा पालिकेने दूर केल्यानंतर आहे जे पालिकेने ते लांब केलं, ते सॉल्व्ह केल्यानंतर आहे या ठिकाणी काम आहे ते युद्ध पातळीवर सुरू झाला. लोकार्पण सोहळा होईल त्यानंतर मुंबईकरांना आहे जे Andheri पूर्व आणि पश्चिमला जाणारे लोक आहेत त्यांच्यासाठी हा एक मोठा दिलासा मिळणार आहे. एका लाईनचं आहे जे लेनचं काम पूर्ण होऊन गोखले पूल पुन्हा मुंबईकरांच्या सेवेसाठी सुरू होणार आहेत. कॅमेरामॅन अजित शिवतारकर सोबत सत्यम सिंग, ABP Maza, Mumbai.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.